Shree Samrajya News.
व्हॉईस ऑफ मीडिया तर्फे पत्रकार दिनी सन्मान सोहळा, कौतुक नको योगदान द्यावे, Sandeep Kale. Voice of media पत्रकार संघटनेच्या वतीने काल पत्रकार दिनाचं औचित्य साधून ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान सोहळा करण्यात आला. कुठलाही वेतन भत्ता किंवा मानधन नसतानाही केवळ समाज परिवर्तनाची दिशा धरलेल्या ध्येयवेडे असलेल्या निडर आणि बेडर व्यक्तिमत्वांचे ज्येष्ठ पत्रकारांचा यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान पत्रकारांची अवस्था अत्यंत बिकट परिस्थितीची असून शासन दरबारी आपल्या हक्क अधिकाराची लढाई लढावी लागते. त्यासाठी प्रत्येक पत्रकारांनी आता कौतुक नको योगदान द्यावे लागतील असा सल्ला व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी यावेळी दिलाय. संपूर्ण देशात पत्रकारांची एक संघटना शक्ती निर्माण करण्याचं कार्य जोमानं सुरू असून लवकरच पत्रकारांच्या भेडसावणाऱ्या समस्या सुटणार आहेत असं प्रतिपादन दैनिक उत्तर महाराष्ट्राचे संपादक व व्हॉइस ऑफ मीडिया प्रदेश कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर यांनी केलाय. तर पत्रकार काल आज आणि उद्याचा यावर सत्कार मूर्ती ज्येष्ठ पत्रकार दिलीप मालवणकर यांनी सखोल मार्गदर्शन केलं. यावेळी सत्कार मूर्ती ज्येष्ठ पत्रकार फारुख मेमन, सुधीरभाऊ पोद्दार व नितेश डोंगरे आदी मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर नवनिर्वाचित ठाणे जिल्हा अध्यक्ष रामेश्वर गवई यांच्यावर कार्यभार सोपवण्यात आला. सुरुवातीला प्रस्तावना जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जगताप यांनी केली, तर फिरोज पिंजारी, मुंबई कोकण प्रदेश अध्यक्ष अरुण ठोंबरे, त्याचबरोबर विचार मंचावरील अतिथी राम पातकर, जमीर लेंगरेकर, डॉक्टर मनोहर बनसोडे आदी मान्यवरांनी विचार व्यक्त केले. सूत्रसंचालन अनिल कवठेकर व आणि अरुण बंकर यांनी केले. श्री साम्राज्य न्यूजसाठी सुरेश जगताप, उल्हासनगर.